पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक यातील एकोणसाठ ओव्या झाल्या होत्या. परमात्म स्वरूप कसं आहे हे सांगण्यासाठी त्याचे अनेक लक्षणं काल सांगितली. आता त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी काही आरोप येतात, ते कसे योग्य नाही, त्याच्याकरता काही दृष्टांत दिले. यापरी मोह माया स्पर्शिली नाही त्याची तया, <clears throat> हेच दृष्टांते पहावया सौरसू करू. आता हे सगळे परमात्मा स्वरूपाला उदाहरण देण्याकरता सूर्य जसा आकाशात आहे आणि त्याचं प्रतिबिंब खाली पाण्यात पडतं, पाणी हललं तर प्रतिबिंब हलतं, त्याचे छकले छकले झाल्यासारखे वाटतात, पण बिंबाला काही होत नाही, बिंब त्यात नसतं. हे सांगण्यासाठी चालू असलेला हा दृष्टांत आहे. <clears throat> मोह माया हे काय आहेत तर सतोदित आपल्या अंतःकरणाला चंचल बनवणारे आहेत. त्या चंचलातून अंतःकरणाची स्थिती सतत काय आहे की कमी जास्ती होते, कधी सुखी कधी दुःखी, असं त्याच्या ठिकाणचं सतत काय आहे अंतःकरणात दशा उभा राहतात. पण त्या सगळ्या गोष्टी आतल्या आत्म्याला काही स्पर्श करत नाहीत असं सांगण्या सांगण्यासाठी त्यांनी दाखवलं की आता अगोदरचे दृष्टांत झाले, आता आणखीन काही दृष्टांत देऊन आपल्याला सांगत आहेत. जैसी रूपाची छाया वेगळी नव्हे त्याची तया, तैसी असोनी माया स्पर्शली नाही. आता कोणीही मनुष्य त्याला त्याची सावली असतेच, ती त्याच्या <coughs> त्याच्यापासून वेगळी राहिली कुठं असं कधी होत नाही. तसं ही माया या परमात्म्यापासून दूर कुठं आहे असं नाही, पण ते परमात्म्याला स्पर्शही करत नाही. रूपाचे नियोगे छायाकर्म दिसे वेगे, तैसी असंगाचे निसंगे माया चेष्टा. आता जसं आपलं स्वरूप आहे आणि तिची सावली, मनुष्याने हात हलवला की सावलीतला हात हलतो, मनुष्य पुढं चालला की सावलीतलं चाललं जातं. म्हणजे जसा मनुष्य कर्म करल तसं त्या सावलीत कर्म झाले असं दिसून येत असलं, तैसी अंगसंगाचे नी असं झालं तरी काय आपल्या संगतीला आली का ती? तिचं तिचं असलेला हालचाली वेगळ्या, मनुष्याचं शरीर आणि त्याच्या हालचाली या वेगळ्या. तसं परमात्म्यापासून मायेची चेष्टा वेगळी आहे. ऐसी मिथ्याची माया नासू म्हणून धरिली छाया, ते कष्ट जाती वाया भ्रांताचे ते. आता काय आहे की जशी ही माया मिथ्या आहे आणि तिचा नाश करू असं जर म्हटलं तर एखाद्याने मी माझी सावली धरतो असं म्हणून काहीतरी केल्यासारखं आहे. मग सावली कशी धरता येईल? सावली धरता येते म्हणले, जिथं उभा राहिलो तिथं एकदम पालथं झोपायचं, शेवटी ती आली आपल्या खाली. आता कुठं सावली राहिली? पण उठून उभा राहिल्यावर परत अजून आहे तशीच आहे. म्हणजे धरली म्हणून तर ते धरली जात नाही, तशी माया आहे. छाया शस्त्रे तोडिता न तुटे, पर्वत भारे न दपटे, सबळाधिक न कुटे बळवंतासी. आता काही जरी झालं, साबळाधिक न कुटे बळवंतासी, कोणत्याही शस्त्रानं आपली सावली तुटली जात नाही. काहीही करायचा प्रयत्न केला तर नुसते कष्ट पडतील, सावलीच्या ठिकाणी काही फरक पडत नाही. पण साबळाधिक न कुठे म्हणजे साबळ म्हणजे पहार, पहारीने जरी तिच्यावर तुकडे तुकडे करीन म्हणून किती घाव घातले तर खालचे दगड फुटतील, पण सावलीला काही होणार नाही. आणि किती बलवान असू द्या, एखादा बलवान मोठा अगदी फार मोठा असलेला दगड फोडू शकेल पहारेने, पण नाही, काही पाथरवट असे असतात की नुसतं दगडाला चौकडून बघतात बघतात आणि एक छन्नी हातोडा घेतात, आठ दहाच ठोके बराबर मारतात की दगडाचे दोन भाग होतात. म्हणजे कुठं जर छन्नी मारायची, कुठं घाव मारायचा आहे त्यांना बरोबर माहीत असतो, त्यामुळं ते बरोबर ते दगड फोडून दाखवतात. आता असा बाकीचा झाला प्रकार, पण सावलीला मी तोडीन म्हणून पहार घेतली आणि तोडू लागला तर किती बलवान तो असू द्या, त्याच्याकडून ही सावली तुटणार नाही. छाया तोडणी जई आणि जे पुढे, त्यावरी स्वये छाया पडे, एवं छाया तोडणे न घडे, तेवी माया न झडे साधनी. आता ज्याने मला या छायेला म्हणजे सावलीला तोडतो, कोण उभा आहे आणि त्याची सावली त्याच्या सावलीला तोडणारा अजून एक जण आहे. तो तोडायला पुढं हात केला तर तोडायचा हत्यार आणि त्याचा हात त्याच्यावर ह्याची सावली पडते. तोडायचं तर हत्यार राहिलं खाली, हत्यार आणि हात दोन्हीवर हा पुन्हा जे ज्या सावलीला तोडायचे ती सावली तर त्या हत्यारावर आणि हातावरच येऊन पडली. नासावी मिथ्याची माया तरी जाणावे चेष्टवी तया, या लागी आश्चर्या सतत सेविजे. एकंदरीत ही मिथ्या तर आहेच, पण तिच्या ठिकाणी काय करावं असं जर पाहायला गेलं तर फक्त तिची चेष्टाच जाणावी, कारण तिच्या हालचालीचे फक्त आपल्याला दिसून येतील. याच्याशिवाय सावलीला दूर करण्याकरता काही केलं तरी होत नसते. त्या गुरुवाक्य स्थिती स्वस्वरूपाची प्राप्ती निखळ स्वये प्रतिती आत्मत्वाची. आता मायेला जसं बाजूला काढता येत नाही, पण मायेखाली दडलेलं जे स्वरूप आहे आपलं ते स्वरूप मात्र अनुभवता येतं. पण त्या अनुभवासाठी आपल्याला गुरुवाक्य लागतं. गुरुवाक्यानंच आपल्याला अशी स्थिती प्राप्त होईल की आपण या परमात्म्याच्या म्हणजे स्वस्वरूपाच्या ठिकाणी जाऊन पोहोचू. तेव्हा जगेसी माया न दिसे कोठे दिसावया, जैसे व्याळत्व हरावया नातळत गेले. आता ज्याप्रमाणे की माया कशी जाईल ह्याचं उत्तर आत्ता दिलं. तुम्ही श्री गुरुपासून गुरुवाक्य घेतलं, अभ्यास करून परमात्म्यापर्यंत गेला की मायाच राहिली नाही. माया कुठपर्यंत आहे की जोपर्यंत तुम्ही त्याच्यापासून दूर आहेत. एकदा श्री गुरुजवळ गेला की मग मात्र माया काही राहत नाही. आणि त्याप्रमाणे सगळं जगही तिथं उरत नाही. काय असतं, एखाद्याचं कुत्रा अंगावर येत असतं, पण त्या काहीतरी करून त्या मालकाजवळ जाऊन उभा राहिलं की आपल्याला काही करत नाही, मग मात्र त्या बाजूला राहतं. मालकापासून दूर आहे तोपर्यंत अंगावर यायला बघल, पण मालकाजवळ जाऊन उभा राहिल्यावर, कारण त्याला माहिती की आता हे मालकाजवळ गेला, तसं हे परमात्म्याजवळ जाणारा स्वस्वरूपाजवळ जाण्याजवळ माया कशी येईल, ती माया दूर राहते.
आणि मीपणा मोहो त्या मीपणासी नाही ठावो, या लागी मोहाचा निर्वाहो सकुटुंब देशधडी. आता जसं मायेला काढून टाकता आलं तसं मायेपासून जन्माला आलेला तो मोह, तो मोह कुणाजवळ राहतो तर तो मीपणाजवळ राहतो. ज्याच्याजवळ मीपणा आहे त्याला मोह आहे आणि त्या मोहानं त्याच्या ठिकाणी जोपर्यंत मीपणा धारण राहतो तोवर मोह राहणारच आहे. ज्यांनी मीपणा सोडून दिला त्याच्या ठिकाणी मोह नाही, त्याचा मोह आपोआप त्यांनी दाखवलं सकुटुंब देशोधडी, सकुटुंब निघून गेलेलं आहे. ऐसी माया मोह दोन्ही होती अधिकत्वे होवोनी, ते गेली मावळोनी जागृती स्वप्न जैसे. आता ज्याप्रमाणे ह्या माया आणि मोहानं आपलं स्थान मांडलं होतं ते स्वरूपाजवळ गेल्याबरोबर ते स्थान नाहीसं झालं आणि त्यामुळं आता त्याच्याजवळ जसं झोपीत गेलेल्या माणसाला जागृती आणि स्वप्न दूर निघून जातं, मग तिथं त्याचा व्यतिरेक होतो, तसं हे सगळं परमात्मा स्वरूपाजवळ आल्यावर बाकीचं मावळून जातं. जेथे स्वरूपाचा संदेहो त्याचे अंगी आदळे देहो, या लागी संदेह तोची देहो निश्चित अर्थेसी. आता ज्याला स्वस्वरूपाची भेट झाली पण संशय, ह्यालाच म्हणतात का, हेच कशावरून आपल्याला भेटलं तो परमात्माच असेल का, असा संदेह उभा राहायला लागला की मग मात्र ह्या माया आणि मोह चला म्हणते आपलं गिऱ्हाईक आहे, हे तिकडचं न कळणं म्हणजे आपल्या उपयोगाचं आहे, परमात्म्याचं कळणं म्हणजे आपली जागा नाही. आणि ज्याच्या ठिकाणी परमात्म्यासंबंधी न कळणं आहे तिथं मायामोह हजर असतात. आणि संदेहाचे केले त्याची नाव देह आले, त्या संदेहा आले नष्टत्व कैसे. आता जिथं संदेहत्व आहे तिथं देहत्व आला. देहभाव असल्याशिवाय संशय कसा येईल? संशय घेणारा देह आहे, नुसता देह नाही, देहभाव आहे, तोच संदेह घेतो. तेवढ्याने राहतं का त्यात मी पण आहे, मला हे कळालं मला ते कळत नाही असं ज्याला वाटत असतं तो त्याच्या ठिकाणी काय आहे की संदेह धारण होतो. होये नव्हे ऐसी भ्रांती, हे भ्रांतीची गर भ्रांतिगर्भाची वस्ती ते सगर्भित भ्रांती सती झाली. तर ज्याच्याजवळ आहे नाही असं द्वंद्व आहे. मग आहे नाही कधी होतं म्हणजे दोन प्रकारचा जो काय आपला मतप्रवाह असतो हा कधी होतो? निश्चय होत नसल्यावर. निश्चय झाल्यावर दोन प्रकारचा मतप्रवाह कसा असेल? आणि जिथं अशा तऱ्हेचं संभ्रम असतो, मतप्रवाहात दोनपणा जो असतो त्याच्याजवळ भ्रांती असते. नुसती भ्रांती नाही, भ्रांतीचं गर्भस्थान आहे ते. आता तिथून तुम्हाला एक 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 जसं कुठल्या ह्याला की त्याची जी काही असेल ते अपत्य होतात, पहिलं दुसरं. मग आता मनुष्याच्या दृष्टीने राहिलं, पण इतर प्राण्याच्या दृष्टीने पहिलं दुसरं येत तिसरं येत म्हणत राहतात. आता ही गाय किंवा किती कितव्यांदा व्याली, पुढं किती होईल तिचं, हे सतत चालतं. तसा हा गर्भ आहे, किती भ्रांती बाहेर पडेल आ ह्याच्याबद्दलची त्याच्याबद्दलची त्याच्या अनेक प्रकारच्या भ्रांत्या ज्यातून बाहेर पडतात तो भ्रांतीचा गर्भ. आणि त्या गर्भित भ्रांतीला एकदा परमात्मा स्वरूपाची भेट झाली की भ्रांती काय करते, तर जसं एखादी पतिव्रता, कारण ही कोणाची पतिव्रता आहे तर जे काही मायामोह आहे त्यांची पतिव्रता कधी तर जसा पती निघून गेला की पतिव्रता जाऊन सती जाते, तसं भ्रांतीने आता सती गेलेली, आता मायामोह गेला आणि त्याच्याबरोबर भ्रांती सती जाऊन ती पण नाश पावलेली आहे. शुद्ध सत्वाची अरणी गुरुवाक्ये दृढ मंथोनी प्रदीप्त झाला ज्ञानाग्नी निर्धूम जो. आता नेहमी काय असावं लागतं तर एखादी गोष्ट निवडून काढावं लागते, त्याच्याकरता त्या निवडीत किंवा त्या घर्षणात आपल्याला काहीतरी होतं. जसं सदाचारमध्ये अघमर्षण त्यांनी दिलेलं आहे की त्याच्यातून तुमच्या ठिकाणी काय होईल तर जे तुमचा अधिष्ठा अनुष्ठान आहे त्या अनुष्ठानाची शुद्धता निर्माण होत जाईल. आता तिथंही दाखवलं शुद्ध सत्व ही आरणी. आरणी म्हणजे जिथं यज्ञ होत असतो ते यज्ञाचं जे खालची बाजू लाकडाची असती, खड्डा केलेला असतो ती आरणी, आणि त्याच्यात जे उभा केलेलं लाकूड आहे की ज्याचं घर्षण करायचं आहे आणि त्यात अग्नी निर्माण करायचा आहे, ते उंच असतं त्याला म्हणायचं मंथा. आग आरणी आणि मंथा. मग आता शुद्ध सत्व ही आरणी आणि गुरुवाक्य दृढ मंथोनी. आणि गुरुवाक्य हे काय आहे की तिथं मंथन करण्याकरता मंथा आहे. मग त्याच्यामुळं काय होईल तर ज्ञानाग्नी निघल. ह्या घर्षणातून जसं अग्नी येतो तसं इथं ज्ञानाग्नी झाला. <clears throat> पण हा अग्नी निर्माण झाला आहे, आता व्हायला लागला कधी कळतं तर आधी धूर यायला लागतो, पण ज्ञानाग्नीचा धूर नाही, म्हणून ते सांगतात निर्धूम होतो.
धूर तिथं नाही असा अग्नी तयार होतो. तेत पंचभूतांची काष्टे रजतम घृतेसी सगटे पेटवली गोमटे विश्वकुंड. आता या यज्ञासाठी काय काय केलं तर जसं समिधा लागतात <clears throat> पाच प्रकारच्या वृक्षाच्या, तसं पंचमहाभूतही काष्ट आहेत आणि रजतम हे त्या होमाला लागणारं तूप आहे. त्या होमामध्ये जे आता जाळलं जाणार आहे ते तूप आहे. अशा यज्ञामध्ये हे सगळं कुठं पेटवलं आहे तर ते जे कुंड हे विश्वकुंड आहे, म्हणजे हे जगत हेच एक प्रकारचं कुंड आहे. तया कुंडा वाचून भ्रांती ठावो नाही मग झाली शांती, तेथे संदेह देह स्थिती निशेष नासे. आता जो कुंड आहे ते जगत आहे आणि तिथं एकदा काही अग्नी निर्माण होऊ लागला की मग ही भ्रांती कशी राहील, आणि तिला भ्रांतीला तिथं स्थान नाही म्हणून तिची शांती झाली. असा हा संदेहरूपी देह आता तिथं काय निशेष नासे, म्हणजे अगोदरच्या ह्याच्यात तो देह काय आहे <clears throat> आमचा संदेह जागा करणार आहे. आता त्या ठिकाणी देहाचंच राहिलं नाही, संदेह राहिला नाही. गळाली संदेह वृत्ती झाली निस्संदेह प्राप्ती, मग ओतली देहस्थिती अक्षर रसे. एकंदरीत की हे जे काही संदेह होता तो संपला, वृत्ती शुद्ध झाली आणि निस्संदेह स्थितीमध्ये आत्तापर्यंत जी देहस्थिती होती त्याचा एक प्रकारचा रस केला आणि ते ह्या मुशीत ओतून टाकलेला आहे. जेवी मेण भूसे निशेष जाय मग घाल धातूची कोंदली राहे, तेवी नश्वर लोपे देह होये परब्रह्मरूप. आता एखादा साचा असतो की त्या साच्यात तुम्हाला रस ओतून तो आकार तयार करायचा आहे. मग त्या साच्यात पहिल्यांदा मेण भरतात आणि ती जी दोन टप टोपणं असतात साच्याची ते कशाने तरी घट्ट नट बोल्ट असतात किंवा बांधून टाकायची आणि त्याला बारीकसं होल असतं, त्यातनं जो धातू आहे ज्या धातूचं हे मूर्ती बनवायची किंवा काही आकार बनवायचा आहे ते वरच्या असलेल्या छिद्रातनं आत ओतायचं. <clears throat> तो गरम रस आत ओतायला लागले, ओतत ओतत चालला की खालचं मेण पागळतं आणि पातळ झालं की खाली होल असतं, त्यातनं मेण बाहेर पडतं. आता कुठपर्यंत हे चालू ठेवायचं? मेण संपून त्या रसाचाच टिपका खाली पडला की बंद.
आता काय झालेलं आहे की झालं, तो साचा पूर्ण झाला. मग काही थोडा वेळ त्याचा असेल तितकं होऊन त्याच्यावर पाणी वगैरे मारायचं, शांत करायचं आणि मग ते खोलायचं की झालं, ते त्यातले जे काय असेल तो ठसा तयार झाला. हे जसं त्या ठिकाणी घडतं तसं त्यांनी दाखवलं की हा रस ओतल्यामुळं आता जेवी मेण मुसे निशेष जाय, वरून रस ओतला की हे मेण त्या रसा रस होऊन खाली बाहेर पडायला लागलं. मग धातूची कोंदली राहे, मग त्या साच्यामध्ये हा धातूच राहिला, मेण निघून गेलं. तेवी नश्वर लोपे देह होय प्रार परब्रह्मरूप. तसा हा देह आणि हे मेण आहे आणि वरून ब्रह्मरस वाचायला सुरुवात झाली की ह्या मेण पातळतं होतं, कोणता देहरूपी, ते निघून जाऊन केवळ ब्रह्मच त्या ठिकाणी उरतं. जे नव्हे शब्द सांगडे देखिले परी न न संगवे पुढे, ते वेदासीच कुवाडे बोलता पडले. आता जे आम्ही अनुभवले त्या अनुभवाला शब्दात सांगता येत नाही आणि वेदानं सांगण्याचा प्रयत्न केला तर वेदालाही बोलता आलं नाही. जे जाणितले विशद परी न संगवे एकविध, तेच शब्दातीत शुद्ध केवळ पै. आता जे आम्हाला अनुभवाला आलंय पण वर्णन करता येईना ना, आणि जरी करता आलं तरी एक विध नाही. इकडचं सांगितलं तर तिकडचं राहतंय, तिकडचं सांगितलं तर इकडचं राहतंय. मस्तकाची बाजू सांगून चेहऱ्याकडे यावं तर पायाकडचं काहीच सांगता येत नाही, कारण कुठंतरी दृष्टी एक बाजूलाच जाते, सर्वांग निहाळण्यात नाही, ते बाजू बघायची मग दुसरी मग दुसरी, असं झाल्यामुळं त्या सगळ्याला काय आहे की पूर्ण विशद करता येत नाही. वेद काय नेणता परतला, जाणोनिन संगवे बोला, या लागी ठेला नेती म्हणून. आता आपल्याला प्रश्न विचारला त्याने की तुम्ही नेहमी नेहमी म्हणता की वेद नेती नेती म्हटला, न जाणता माघारी आलाय का? म्हणले जाणून माघारी आलाय पण बोलता येत नाही, ह्यासाठी तो नेती नेती म्हणला. जे ऱ्हस्व ना वर्तुळ, कृश ना स्थूळ, स्थिर ना चंचळ, वर्णरहिता. आता ज्याच्या ठिकाणी कुठंतरी पसरलेलं ऱ्हस्व आहे असंही नाही. दुसरी गोष्ट काय, गोल वर्तुळाकार आहे असंही नाही, अगदी सडपातळ कृश आहे असंही नाही, आणि जाडजूड स्थूल देहासारखं झालं आहे असंही नाही. मग कसं आहे तर स्थिरही नाही आणि चंचलही नाही असं असून ते वर्णरहित, म्हणजे कसं सांगावं हे सांगता येत नाही. म्हणून हे सापेक्ष निरपेक्ष दोन शब्द जे असतात ते दोन्ही मांडले की जे शब्द निरपेक्ष कप सदरातले त्यांनाही सांगितलं, सापेक्षतेच्या सदरातले, कारण हे एकमेकाच्या पुढचेच आहेत, पण दोन्ही नाही असं सिद्ध केलं. मूर्त ना अमूर्त, प्रकट ना गुप्त, भोगते ना अभोक्त, सर्वदृष्टे. आता हे पण झालं, एखादी गोष्ट मूर्त आहे समोर दिसती आणि एखादी समोर दिसत नाही. मग मूर्त आणि अमूर्त हे जसे दोन आहेत, किंवा प्रक प्रकट आणि गुप्त हे दोन आहेत, तसंच भोगते आणि अ अभोक्ता, म्हणजे भोगता याचा अर्थ भोग घेणारा आणि भोग न घेणारा, हे दोन्ही जर नाही म्हणल्यानंतर हे दोन दोन कशाला सांगायचं, काही नाही म्हणलं तर चालेल ना, पण समजून देण्याकरता या सगळ्या पूर्ण गोष्टी समजून दिल्या जातात. समीपना दुरी, सभायना अंतरी, निर्धारा निर्धारी धीरू नव्हे. आता ते जवळ आहे असं तर नाहीच नाही, पण दूर आहे असंही नाही. आणि सभाय या अंतरी, हे बाहेर बाहेरच आहे तेवढं का फक्त आत आहे, दोन्ही सांगता येईना, आत आहे आणि बाहेर आहे. निर्धारा निर्धारी, ज्याच्यामुळे आमचा निर्धार पक्का होतो, आज जो आम्हाला निर्धार देणार आहे त्याला म्हणायचं निर्धारी, कारण तो आधार आहे. पण ते दोन्ही ह्याच्या ठिकाणी दिसत नाही. आदिना अंतु मन बुद्धी अचिंत्यु सर्वो सर्वी सर्वातीतु अनंतु नांदे. आता हा आदी का काय आहे तर अंत आहे का आदी का, कुठंच याला लागू पडत नाही, कारण हे सगळे शब्द कालाचं वर्णन करणारे आहेत, कालाच्या मोजमापात बसतात. याच्यामुळं आधी म्हणलं की अगोदर कधीचा काळ, जसं आता आपण म्हणतो की आता चालू असलेलं इसवी सन, पण अगोदर म्हणल्यावर इसवी सन पूर्व असा काळच येतं. आधी म्हणजे कुठं कोणास ठाऊक, आणि अंत म्हणजे तेही काय, दोन्ही तिथं बसत नाही, असं हे सगळं स्वरूप आहे. जो क्षण नव्हे वेगळा, नांदत आहे स्वलीळा जगची एक डोळा स्वरूप ज्याचे. तेव्हा तो आपल्यापासून दूर आहे, एक क्षणभरही दूर राहायचा नाही. म्हणजे मनुष्य काय करतो की गावाला जायचं आहे खरं, पण कितीतरी गोष्टी महत्त्वाच्या न्यायच्या ते घरीच विसरतो आणि राहिल्याचं पुढं गेल्यावर कळतं. पण जसं तो आपल्या देहाला विसरतो घरीच आणि मग कुठंतरी गावाला जातो, असं जसं होत नाही तसं आत्म्याला विसरला आणि मग कुठे गेला असंही कधी होत नाही. कारण देह आणि आत्मा एकाच ठिकाणी असल्यामुळं त्यां त्यांना बरोबरच न्यावं लागतं. घरातल्या वस्तू घरात राहतील, पण ह्यांना मात्र नेलं तरच प्रवास होईल, नाही तर प्रवासही होणार नाही. जो नाकळे तेजाचे दिव्य दीप्ती, देखताचे मन मूर्छिती, म्हणून शब्दातीत नेती श्रुती. आता जो कसा आहे ते सांगता येत नाही. नातळे तेजाच्या दिव्य दीप्ती, सूर्य कशाचाही दिव्याचा प्रकाश आहे त्याच्या प्रकाशात सुद्धा हा स्पष्ट होत नाही. आणि मनाच्या ठिकाणी बघायला प्रयत्न केला तर मन मूर्छित होईल, पण तिथपर्यंत जाऊ शकत नाही. असा हा शब्दातीत आहे. आणि हेच श्रुतीनं नेती नेती म्हणून सांगितलं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.